ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Vanchit Bahujan Aghadi, भारतीय बौद्ध महासभा तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीने प्रजासत्ताक दिन दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यानुसार यंदाही भारत देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबरनाथ पश्चिमेकडील वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय, कल्याण बदलापूर रोड या ठिकाणी ध्वजारोहण समारोह, नोंदणीकृत नाका कामगारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ तालुका निरीक्षक अशोक सरवदे, ठाणे जिल्हा माजी सचिव शशिकांत भालेराव, माजी संघटक रवी साल्वे, माजी कोषाध्यक्ष मधुकर साखरे, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबले, वरिष्ठ संघटक बीबी मडिखांबे, ॲडव्होकेट टपाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. त्यानंतर प्रमुख मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त मोलाचे मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा माजी सचिव शशिकांत भालेराव, माजी संघटक रवी साल्वे, माजी कोषाध्यक्ष मधुकर साखरे, अंबरनाथ शहर अध्यक्ष नरेश गायकवाड, उपाध्यक्ष दिलीप सोनकांबले, महिला आघाडी शहराध्यक्ष पद्माताई इंगले, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबले, शहर सचिव वरिष्ठ शहर संघटक बीबी मडिखांबे, संघटक बंधू नागवंशी, दिवाणसाब छप्परबंद, जयप्रकाश वडवे, ॲडव्होकेट महेश टपाल, अशोक सूर्यवंशी, भारतीय बौद्ध महासभेचे कैलाश तायडे गुरुजी, देवेंद्र धिवरे, सदस्य राजू मेत्रे, बाळू शिंदे, संतोष तायडे, राम तांबे, अनिल भोसले, उमेश वानखेडे, किरण इनकर, योगेश बागुल, दत्ता माने तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे ठाणे रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे, एकनाथ वाडगडा, संतोष जाधव, अनंता जाधव यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व नाका कामगार मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानंतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सहाय्यक कामगार उपायुक्त, कामगार कार्यालय कल्याण यांच्या नियमानुसार तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव, सरचिटणीस दिलीप सोनकांबले यांच्या पुढाकाराने नोंदणीकृत इमारत इतर बांधकाम कामगार व कुटुंबाकरिता मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जे नोंदणीकृत नाका कामगार आहेत अशा सर्व नाका बांधकाम कामगार व कुटुंबातील सदस्यांची बीपी, शुगर, संपूर्ण शारीरिक तपासणी, गंभीर रोग प्रतिबंधात्मक अशा विविध तपासणी मोफत करून औषधे देण्यात आली. या वैद्यकीय शिबिराला शिवाजीनगर, मोरोली नाका, गावदेवी व शहरातील शेकडो नोंदणीकृत पुरुष, महिला, नाका कामगार व कुटुंबियांनी लाभ घेतला.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कष्टकरी दलित आदिवासी संघटना व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप सोनकांबळे यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडी, कष्टकरी दलित आदिवासी संघटना या संघटनेच्या माध्यमातून भव्य दिव्य असा आरोग्य शिबिर इथे आपण आयोजित केलेला आहे. जवळपास नाका कामगारांना 100पेक्षा अधिक कार्ड वाटप संघटनेच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यांचा या ठिकाणी आरोग्य तपासणीचा, उपचाराचा, औषधांचा इथे वाटप सुरू आहे आणि 100-200 लोकांनी त्याचा आतापर्यंत लाभ घेतलेला आहे. कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला आनंद होत आहे की आम्ही आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हा उपक्रम हातात घेतलेला आहे आणि त्याचा फायदा इथल्या स्थानिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आम्हाला यश येत आहे. कार्यक्रमासाठी अनेक आमच्या शहराचे उपाध्यक्ष शशिकांत दिलीपजी सोनकांबळे साहेब आणि पूर्ण कार्यकारिणीने, वंचितच्या पूर्ण कार्यकारिणी असेल, त्याचप्रमाणे दलित आदिवासी कष्टकरी संघटनेचे पूर्ण कार्यकर्ते आणि सदस्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतलेली आहे. त्या सर्वांना मी इथे धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी 20 जानेवारी 2025 रोजी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटना या संघटनांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय अंबरनाथ पश्चिम, अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या समोर, कल्याण बदलापूर रोड येथे या ठिकाणी 75वा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एक भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी तमाम भारतीयांना प्रजासत्ताक दिनानिमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा केला. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासोबत कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या नाका कामगाराच्या युनिटच्या वतीनं आज या ठिकाणी मोफत आरोग्यविषयक शिबिर घेतलेला आहे आणि त्याचा लाभ सकाळपासनं कमीत कमी 100 महिला नाका कामगार आणि पुरुष हे कामगार घेत आहे. शिबिर सध्याही आताही चालू आहे. जास्तीत जास्त नाका कामगार जे आहेत, या नाका कामगारांना या संपूर्ण अंबरनाथ शहरामध्ये तीन जे प्रमुख नाके आहेत, बोरिवली नाका असेल, शिवाजीनगर नाका असेल, गावदेवी नाका असेल, अशा सर्व तळागाळातला जो कामगार, वंचित घटकातला जो कामगार आपण ज्याला म्हणतोय, तो नाका कामगार, अशा नाका कामगारांना आम्ही गेल्या 2020 सालापासून या ठिकाणी त्यांना संघटित करतोय. त्यांना शासनाने महाराष्ट्र इमारत व रस्ते, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळ हे जे स्थापन केलेलं आहे, या मंडळाच्या वतीनं नाका कामगारांना जे लाभ आहेत, ज्या ज्या सुविधा आहेत, त्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. म्हणून शासनाच्या वतीनं त्यांना एक ओळखपत्र दिलं जातं आणि त्या ओळखपत्राच्या फॉर्मॅलिटीसाठी त्यांचा एक फॉर्म भरला जातो. अगोदर ऑफलाईन फॉर्म भरला गेला जायचा, आता ऑनलाईन फॉर्म भरला जातो. आणि ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, अशा नाका कामगारांना शासनाकडनं एक ओळखपत्र दिला जातो. आणि ज्यांनी ज्यांनी हे ओळखपत्र दिलेलं आहे, अशा नाका कामगारांनाच शासनाचे जे जे लाभ आहेत, ज्या ज्या सुविधा आहेत, उदाहरणार्थ मोफत आरोग्यविषयक शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल आणि इतरही त्यांचे जे त्यांना ज्या योजना आहेत. आता गेल्या 6 महिन्यापूर्वी आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं नाका कामगारांना सुरक्षा संच किट्स ज्याला म्हणतोय ते आम्ही वाटप केले. त्याच्यानंतर त्यांना संसारोपयोगी भांडी जे बनतायत ती भांडी सुद्धा आम्ही त्यांना वाटप केलेली आहेत. आणखीन सुद्धा त्या ज्या नाका कामगारांसाठी ज्या आपल्या महिला आहेत, त्या महिलांना प्रसूती भत्ता दिला जातो, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी स्कॉलरशिप दिली जाते, त्याचप्रमाणे त्यांना घरकुलासाठी त्यांना कर्ज दिलं जातं, त्याचप्रमाणे घर दुरुस्तीसाठी त्यांना कर्ज दिला जातो आणि मुलीच्या लग्नासाठी कर्ज दिला जातो आणि एखादी शस्त्रक्रिया तर गंभीर स्वरूपाची असेल तर त्यासाठी मोठ्या पटीनं त्यांना फंड दिला जातो, त्यांना निधी दिला जातो. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शासनाच्या योजना ज्या आता शासनाने त्यांना जाहीर केलेल्या आहेत, अशा 23 योजना ज्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत, त्या 23 योजनांचा उहापोह या ठिकाणी करत नाहीये, परंतु अशा ज्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ आपल्या हा नाका कामगारांना भेटतोय. आणि आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही नाका कामगार, ते महिला असतील, पुरुष असतील, त्यांना आम्ही आवाहन करतो की आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी कोणी हे फॉर्म भरलेले नसतील, जे नाका कामगार जे आहेत, ज्यांनी शासनाचं ओळखपत्र घेतलेलं नसेल, त्यांना आम्ही सहकार्य करायला तयार आहे. त्यांचा फॉर्म भरण्याचा तो फॉर्म्युला आहे, तो आम्ही त्यांना ऑनलाईन भरून देऊ, त्यांना आम्ही सहकार्य करू. आणि जास्तीत जास्त संपूर्ण अंबरनाथ शहरामधले जेवढेही नाका कामगार आहेत त्या सर्वांना मी या आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो, त्यांनी आपण सर्वांनी या महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळाचा फॉर्म भरून त्याचं लाभ घ्यावा, त्याचं ओळखपत्र घ्यावं आणि जास्तीत जास्त ज्या काही शासनाच्या सुविधा आहेत, त्याचा लाभ आहेत, ते त्यांनी घ्यावं असं मी जाहीर करतो. पुन्हा एकदा 26 जानेवारी 2025च्या प्रजासत्ताक दिनानिमित्तानं सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय.
भारतीय प्रजासत्ताक दिन के 75वें समय पर वंचित बहुजन आघाड़ी और नाका कामगार, इनके लिए यहाँ पर मेडिकल की सुविधा उपलब्ध की है। साथियों, ये कार्यक्रम हमारे यहाँ के नाका कामगारों के नेता दिलीप सोनकांबळे, भालेराव साहब और हमारे बंधु नागर सिंह दिन रात मेहनत करके सभी को जोड़कर यहाँ पर काम करने का कोशिश कर रहे हैं। भारत में जितने भी बहुजन लोग हैं, महाराष्ट्र ही नहीं, सभी जगह उनका मेरे ख्याल से ऐसा चालू रहेगा, होता होगा। तो वंचित आघाड़ी अंबरनाथ वरिष्ठ संगठक बीबी मणिखांबे की ओर से आज के इस पावन दिन पर पूरे भारतवर्ष को हमारे तरफ से हम शुभेच्छा देते हैं। जय भीम, जय भारत, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडी कार्यालय अंबरनाथ कमिटीच्या वतीने भारतीय बौद्ध महासभा आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने अंबरनाथमध्ये सर्व गरीब नाका कामगार व बहुजन यांना मेडिकल कॅम्पचं आयोजन केले आहे. सर्व नाका कामगारांनी या लाभचा फायदा घ्यावा. वंचित बहुजन आघाडी सदैव अंबरनाथ शहरातील सर्व बहुजन यांच्या हितासाठी काम करेल. तुमच्या नगरपालिका असो, तहसीलदार असो, पोलीस स्टेशन असो किंवा राशन कार्ड ऑफिस असो, इथे सर्व जे जे तुमचे रखडलेली कामं असतील त्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात आल्यानंतर तुमचे ते सॉल्व्ह होतील. सर्व बंधूंना विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीला त्यांच्या पाठीशी राहा आणि तुमची कामं करून घ्या. जी कामं न होणारी असतील ते वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात या, तुमची कामं नक्कीच 100% होतील, 100 नाही 200% होतील आणि त्याची आम्ही गवाही देतो. सर्व नाका कामगारांना विनंती करतो की त्यांनी मेडिकल कॅम्पचा फायदा घ्या. तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला ज्या ज्या सुविधाचा लाभ घ्यायचा आहे त्यासाठी तुम्हाला पहिले मेडिकल कॅम्पमध्ये तुमच्या मेडिकल टेस्ट करून घ्यावं लागतील. तुम्हाला त्याच्यानंतर सर्व फायदे भेटतील.
जे जे अंबरनाथमध्ये जे कोणी नाका कामगार ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं नाही त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय 24 तास तुमच्यासाठी उघडे आहे. एवढं आवाहन करतो मी सर्व अंबरनाथमधील सर्व कामगारांना.